असेच एका बाबाविषयी आपले मनोगत म्हणजे पत्रवाचन करायला येत आहे स्नेहलता सोमावणे.
नमस्कार. आज मी तुमच्यासमोर सादर करणार आहे बाबा असताना त्या मुलीला बाबा असताना तिच्यासमोर त्या भावना व्यक्त करता आल्या नाही किंवा तिच्या घरच्यांसमोर करता आल्या नाही, पण तुम्ही सगळ्या माझ्या मैत्रिणी माझ्या भावना समजून घेऊ शकता, म्हणून आज मी माझ्या बाबांना लिहिलेलं पत्र तुमच्यासमोर सादर करत आहे. प्रिय बाबा, तुम्ही होतात तोपर्यंत हे सगळं बोलता नाही आलं, पण आज बोलावं असं वाटतंय, कारण मला सगळ्या समजून घेणाऱ्या माझ्या समोर बसलेल्या आहेत आणि त्या मला समजून घेतील अशी अपेक्षा करून मी पत्राला सुरुवात करते. बाबा, तुम्ही शिवमचा किती विचार करायचात नाही का, तो कधी बोलेल, काय करेल. पण आता तुम्हाला माहिती आहे का, तो आजोबा आजोबा बोलतोय, पण त्याला कुठे माहिती आहे की आजोबा हा शब्द ऐकण्यासाठी त्याचे आजोबाच नाही आहेत. पप्पा, खूप काही करायचं होतं तुमच्यासाठी, पण राहून गेलं. आजही तो दिवस आठवतोय. तो दिवस आठवला की पायाखालची जमीन सरकते असं वाटतं. माझे बाबा का मला हवे होते ते अजून. माझे बाबा माझे खूप मोठा आधार होते. माझ्या पप्पांचा माझ्यावरती इतका विश्वास होता की त्यांच्या विश्वासाच्या बळावरती मी अख्खं जग जिंकू शकत होते. खूप काही करायची इच्छा होती, पण ज्याच्यासाठी करायचं होतं ते माझे बाबाच नाही म्हटल्यावरती काय करावं सुचत नाही. पप्पा, जगाला वाटतं मी फार खंबीर आहे, फार निर्भर आहे, पण पप्पा कधीतरी खचते हो मी, दमते, थकते आणि वाटतो तेव्हा मला कोणाचा तरी आधार. पण मला माहितीये की तो अख्ख्या जगात मी रागवले, रुसले तरी मला म्हणवणारा फक्त माझा बाबाच होता. तोच मला फोन करून विचारणार, बाळा काय करतेस, जेवली का, असं दुसरं कोणीच नाही विचारणार. एक गोष्ट अशी नाही जी तुम्ही मला दिली नाही. जगासाठी तुम्ही फार कठोर होतात, कणखर होतात, पण मला माहिती आम्हा भावंडांसाठी तुम्ही नारळासारखे, म्हणजे वरून कणखर आणि आतून नरम होतात. मी ओळखून होते तुम्हाला, कारण मी तुमची मोठी लेक. बाबा, मला कधीच मुलगी म्हणून आवाज दिला नाही तुम्ही. कायम बेटा म्हणायचात, मोठ्या मुलासारखं आणि अगदी अभिमानाने. पहिली काही वर्ष घालवली तुम्ही व्यसनात, पण मी दहावीला गेल्यापासून तुम्ही ते व्यसन फक्त माझ्यासाठी सोडलं. का तर मी तुमच्यासमोर व्यक्त व्हावं, न घाबरता प्रत्येक गोष्ट तुम्हाला सांगावी म्हणून. त्यावेळेस मला लागणारा पूर्ण खर्च तुम्ही केलात आणि तेव्हापासून तुम्ही खऱ्या अर्थाने बाबा म्हणून जगायला सुरुवात केली. तेव्हापासून काही मी तुमच्यापासून कधीच काही लपवलं नाही. छोट्या मोठ्या चुकाही तुम्ही माझ्या सांभाळून घेतल्यात. मी केलेले प्रत्येक हट्ट सुद्धा तुम्ही पूर्ण केले. पप्पा का हो गेलात? मला गरज होती तुमची अजून. अजूनही आठवतंय, माझ्या डिलिव्हरीच्या वेळेस माझ्या मुलाच्या बापापेक्षा माझाच बाप त्या वॉर्डच्या बाहेर फार चकरा मारत होता माझ्या काळजीने. तुमच्याच विश्वासावरती अख्खं जग जिंकायचं होतं, पण ज्याच्यासाठी जिंकायचं होतं तोच नाही म्हटल्यावरती मी काय करणार नाही का? पण काय मुलासाठी करावंच लागणार. चार ओळी. वाघासारखं असलेलं ज्याचं काळीज आपल्याला लेक आहे समजल्यावरती कापसासारखं मऊ होतं ना, तो असतो बाप. आपल्या मुलाला जगातली सगळी सुख मिळावी म्हणून हातावरच्या रेषा मिटेपर्यंत कष्ट उपसतो ना, तो असतो बाप. चुकली माकली दुसऱ्याची का होईना पण मुलगी आहे हे समजून घेऊन मोठ्या मनाने तो जिला माफ करतो ना, तो असतो बाप. अख्खं जग तुमच्या विरोधात जेव्हा उभं राहतं ना, तेव्हा जो तुमच्या बाजूने तुमच्या पुढे खंबीर उभं राहणारा व्यक्ती म्हणजे तुमचा बाप असतो. म्हणूनच म्हणते मैत्रिणींनो, लग्न झालं, सासरी आलात तरी बापाला विसरू नका बरं का. महिन्यातून 2 महिन्यातून एक चक्कर तरी बापाकडे मारा, तो आहे तोपर्यंत तरी. काही एक छोटीशी कविता आहे. काही नाती क्षणभर टिकतात, काही नाती क्षणभर टिकतात, काळासोबत विसरून जातात. काही नाती जन्मभराची आठवण काळजात कोरून जातात. बाप नावाचं नातं सुद्धा असंच काही विलक्षण असतं. बाप नावाचं नातं सुद्धा असंच काही विलक्षण असतं. कधी वाटतं आभाळ एवढं, कधी ते क्षुल्लक दिसतं. जोवर नसते लेक पाहिली काळीज असते वाघाचे. जोवर नसते लेक पाहिली काळीज असते वाघाचे. लेक सानुली कुशीत शिरता बनते ते मेणाचे. लेक लाडकी लग्नासाठी सप्तपदी चालते. लेक लाडकी लग्नासाठी सप्तपदी चालते, तेव्हा सुद्धा तुमच्या बापास तिचे पहिले पाऊल आठवते. दूर भरारी घेऊन जाते पाखरू घरटे सोडून. दूर भरारी घेऊन जाते पाखरू घरटे सोडून. बाप नावाचं घरटं जगतं एक एक आठवण जोडून. बाप नावाचं घरटं जगतं एक एक आठवण जोडून. धन्यवाद.
तुमचे हे पत्र बाबांपर्यंत नक्कीच पोहोचले असेल. आणि आता कोण कोण आज बाबांना भेटायला जाणार, जे लांब असतील ते कोण कोण फोन करणार? मला तर वाटतं सगळेच करतीलच आज.